तर मंडळी आता 9:30 वाजलेत आणि आता आम्ही जेजुरीसाठी निघतोय पहा.
हॅलो, हाय.
बिरू शेठ.
Amit मामा संग आम्ही जेजुरी दर्शन करायला चाललोय आता.
आता हा, तर आता 4 वाजून गेलेत आणि आंघोळीसाठी आलोय आम्ही करा नदीमध्ये. इकडं पाणी वगैरे असं आता अंधार आहे सध्या, त्यामुळे चला आंघोळ करून घेऊ. तर हे पहा आता 4:15 वाजता आमच्या आंघोळ्या वगैरे होऊन आम्ही सगळे रेडी आहे, मी पण. तर मंडळी हे पहा या पाण्यामध्ये आता अंधार आहे, पण इतके मासे आहेत ना जबरदस्त. अरे पण कुठे गेले? हे बघ, हे बघ, दिसते का? एखादा तरी दिसेल. हा दिसला का, दिसला का मासा? Okay okay. आणि इथं अशा प्रकारचे विधी चालतात.
मोकळंच आहे दादा, झालं इथं. एकही भरायचं असेल तर 100 रुपयाची पूजा आहे. हो का, यांनी उचलले ते या इथं.
भैरोबाची घोडा घोडा गोटा
चांगले आमे तोडा, आमे तोडा, बेंबी हिरा, बलदेव लाल, आरती करी नाना परी भंडाऱ्याचा भडका
जोडोनी पाय पडा डोकं टेकून.
माग माग सारखा डोकं टिकून पाय पडा.
येळकोट म्हणा, येळकोट येळकोट.
ये मला
अगं गडावरी बाई डोंगरावरी भगत येते वसारी ना बाई मी पाहिला मल्हारी.
दोन दोन दिवस बाजूने पहिल्या पायरी
अगं गडावरी डोंगरावरी भगत येते वसारी ना बाई मी पाहिला मल्हारी.
गडावरी बाई डोंगरावरी, गडावरी बाई डोंगरावरी, भक्त येते ना सारी न बाई म्या पाहिला मल्हारी, बाई म्या पाहिला मल्हारी, बाई म्या पाहिला मल्हारी.
अगं चला सयन्नो जाऊन या ग,
जाऊन या बाई, जाऊन या ग,
चला सयन्नो जाऊन या ग, ए खंडेरायाला पाहून या ग,
जाऊन या बाई, जाऊन या ग, पाहून या बाई, पाहून या ग,
भोळ्या देवाला पाहून या ग.
पाहून या बाई, पाहून या
तुला तरी विघ्न दूर करी, दूर करी विघ्न दूर करी, देव सगळ्यांना तारी ग बाई मी पाहिला मल्हारी, बाई म्या पाहिला मल्हारी.
गडावरी बाई डोंगरावरी, गडावरी बाई डोंगरावरी, भक्त येते न सारी ना बाई म्या पाहिला मल्हारी, बाई म्या पाहिला मल्हारी, बाई म्या पाहिला मल्हारी.
ओ पाहून देवाचा पिवळाचा रंग,
पिवळाच रंग बाई पिवळाच रंग,
ए पाहून देवाचा पिवळाचा रंग,
पिवळाच रंग बाई पिवळाच रंग.
पाहून न बघत झाले ग दंग, हो पाहून न बघत झाले व दंग.
आ झाले ओ दंग बाई झाले ओ दंग, आ झाले ओ दंग बाई झाले ओ दंग.
डोंगरावरी बाई डोंगरावरी बघत येती वजारी ना बाई मी पाहिला मल्हार, बाई म्या पाहिला मल्हारी.
मल्हारी. या हातामध्ये ताट घ्या, उठून उभा राहा दादा. अंग भले बाई मे तोडा बेमे हिरा जटदेव लाल आरती करी नाना परी भंडाऱ्याचा भडका सदानंदाचा येळकोट.
निळा घोडा गोडा सुंदरी देववाळी चौरेचा कुडका मोठा वाटी मोठी मोठी तुम्ही
करा दोन तुकडे करा.
हा माझ्या देवा देवा
आवाई माळसा बानू लागली पाया,
आता माझ्या दोघे म्हणजे प्राण जालती, म्हणजे प्राण जालती.
आवाई माळसा बानू चरणी लागली.
होलाई माळील हार घालती, देवाला हार घालती.
आ धनमती मुंबई गुणे आवडीन गाती.
देवाने ओळीला राजा, देवाने ओळीला राजा,
आवाईला राजा पहिला मान पालका,
ओळीला राजा तुझ रामाने जोरेचा.
आ मुकुंदा गडतान याच शोभे पठारील देवांचं शोभे जे.
कोटा बोलता चांगले बोलता
तर मंडळी ती पाक करा नदी आहे आणि तिकडं आंघोळ्या करून आम्ही आलो आणि त्यानंतर अशी इकडं तळी वगैरे भरायचं काम चालू असतं. आमचीही भरून झाली आणि आता आम्ही गडावर दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत तिकडे.
उपयुक्त होत आहे. उर्वरित तेल अल्प दरामध्ये आपण न्यासाकडे प्रसाद म्हणून मागणी करू शकता. त्याचप्रमाणे गर्भगृह, गाभारा, उपमंदिरे येथील निर्माल्य हे देखील आपण निर्माल्य कुंडात जमा करावे आणि जाताना न्यासामार्फत याच पवित्र निर्माल्यापासून बनवलेली प्रसादरूपी.
तर मंडळी, जेजुरी दर्शन हा व्लॉग दोन भागांमध्ये विभागलेला आहे. आजचा भाग पहिला आहे, उद्याचा भाग उद्या येईल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया मग उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.